नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो चालू झाला आहे. तर बऱ्याच जणांचे पितरांचे जे तर्पण श्राद्ध घालण्याचे जे तिथी आहे तर त्या बऱ्याच जणांच्या झाल्या असतील. तरीही जरी तिथी झाल्या असतील तरी पण तुम्ही इतर दिवशी पण कावळ्याला दारामध्ये एक वस्तू खायला ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही जुना पितृदोष असेल तर तो नष्ट होत असतो. तर मग ती वस्तू कोणती खायला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो, कावळ्यालाच ही वस्तू का खायला ठेवायची आहे, तर ही जी सगळी माहिती आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला संपूर्णपणे समजेल. आता आपल्याला जर प्रत्येक दिवशी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग एखाद्या दिवशी पण करू शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आमच्या ज्या पूर्वजांची तिथीचा दिवस होता त्या दिवशी आम्ही आमच्या पूर्वजांसाठी नैवेद्य बनवला होता, त्यांना तर्पण वगैरे केले, ह्या ज्या बरेच प्रश्न पडत असतात. जरी तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी नैवेद्य वगैरे बनवला असाल, तिथी त्यांची झाली असेल तरी पण तुम्ही नंतर पण तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकता. तर आता आपल्या घरामध्ये आपल्या घराला ज्यावेळेस पितृदोष लागत असतो त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात, तर त्या आपल्याला बऱ्याच समजत नाहीत की आपण मग त्यावेळेस काय करत असतो की इतर ज्या पूजा वगैरे असतात तर त्या पूजा आपण बऱ्याच खर्च करून आपण त्या पूजा करत असतो. तर आपल्याकडून जर आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांची सेवा होत नसेल, आपल्याकडून त्यांची सेवा घडत नसेल, दानधर्म घडत नसेल तर मग आपला पितृदोष कधीच दूर होत नसतो. त्यासाठी मग आपल्याला पूजा न करता आपल्या पूर्वजांचीच आपल्याला सेवा करावी लागते किंवा पूर्वजांसाठीच आपल्याला जर काही सेवा घडली तरच आपला पितृदोष नष्ट होतो. आपले पूर्वज जर आपल्यावरती तृप्त नसतील, पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद जर चांगला नसेल तर मग आपल्या घरातील पितृदोष कधीच नष्ट होत नसतो. कारण की हा जो पितर पंधरवाडा आहे तर हा पूर्वजांसाठी अतिशय शुभ मानला जातो. कारण की पितृलोकांमधून आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या माणसांना भेटण्यासाठी येत असतात. म्हणून मग आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी काही उपाय सेवा करणे महत्त्वाचे आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता पितृपक्षामध्ये कावळ्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघत असतात आणि कावळ्याला जेवण दिले जाते. त्याचबरोबर ब्राह्मणाला पण भोजन दिले जाते. तर पितृपक्षामध्ये आपले जे पितर आहेत तर ते कावळ्याच्या रूपामध्ये पण पृथ्वीवरती येत असतात. मग बऱ्याच वेळा असा समज होतो की आपण फक्त घरामध्ये आपल्या पूर्वजांचा जो फोटो आहे तर त्या फोटो पुढं आपण नैवेद्य ठेवत असतो किंवा एखादी जी स्त्री असेल तर स्त्रीला आपण जेवाय बोलवतो, पुरुष असेल तर पुरुषांना आपण जेवाय बोलवतो. तर अशामध्येच आपले पूर्वज येत नसतात, तर मग आपण कावळ्याला पण नैवेद्य ठेवायला लागत असतो. तर त्यासाठी आपल्याला कावळ्याला काय ठेवायचं आहे, तर कावळ्याला आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर त्यामध्ये आपण हा उपाय मग कोणत्याही दिवशी करू शकता तुम्ही, जरी तुमच्या पूर्वजाची तिथी नसेल तरी पण. तर त्यावेळेस काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा बनवल्यानंतर तो दिवा आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा मग तुम्ही तुपाचा हा दिवा पण लावू शकता. पण दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपण प्रज्वलित करूनच मग आपल्याला काय करायचं आहे, पुढील जो उपाय आहे तो करायचा आहे. तर त्या अगोदर काय करायचं आहे, तर त्या दिव्याचं जे तोंड आहे तर दक्षिण दिशेला आपल्याला दिव्याचं तोंड करायचं आहे. कारण की दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांसाठी मानली जाते, की दक्षिण दिशेकडे पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणूनच मग दक्षिण दिशेकडे तोंड करूनच आपल्याला दिवा जो आहे प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर मग काय करायचं आहे, आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, आता जर तुम्ही तांदळाची खीर बनवली असेल तर मग तुम्ही एक वाटीभर तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे. त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर मग ही जी खीर आहे तर ती खीर तुम्ही छतावरती ठेवू शकता किंवा मग खाली राहत असाल म्हणजेच की घराची पद्धती असेल तर तशा टाईपमध्ये राहत असाल तर मग तुम्ही खाली बाहेर दारापुढे पण तुम्ही ही जी खीर बनवलेली वाटी आहे तर ती खीर तुम्ही कावळ्याला मग बाहेर पण ठेवू शकता किंवा मग तुम्ही खिडकीमध्ये ठेवू शकता किंवा मग बाल्कनीत ठेवू शकता. तुम्हाला जिथं जमत असेल तिथे तुम्ही ठेवून मग कावळ्याला हा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करू शकता तुम्ही. तर आता तांदळाची खीर जी आहे तर आपल्या पितरांना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच पितरांची श्राद्ध घालताना ही खीर बनवलीच जाते. तर ही खीर कावळ्यांनाही अतिशय प्रिय असते. त्याचबरोबर आपल्याला पाणी पण ठेवायचं आहे, कारण की आता प्रत्येक भागांमध्ये हा जो पदार्थ म्हणा किंवा कोणताही पदार्थ बनवण्याची किंवा पितर जेवू घालण्याची पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. त्यामुळे ज्या भागांमध्ये जशी पद्धत असेल त्या पद्धतीने मग तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. जेव्हा आपण अशी जी खीर आहे तर पितृपक्षामध्ये आपण कावळ्यांना जर ही खीर ठेवत असेल तर आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला मग तृप्त होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. कारण की ज्यावेळेस पितर तृप्त होतात, प्रसन्न होतात, यामुळे मग आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. जेव्हा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून जो दिवा आपण लावत असतो तर तो जो दिवा आहे तर तो पितरांना समर्पित होत असतो. म्हणून मग दक्षिण दिशा ही पितरांसाठी मानली जाते. म्हणून हा दिवा जो आहे तर पितरांसाठी लावायचा आहे.
असे नाही की तुम्ही ज्या दिवशी उपाय केलात आणि त्याच दिवशी आपल्याला दिवा लावायचा आहे, तर नाही, तुम्ही दररोज पण दिवा लावू शकता. पण दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपण जी वाटीभर खीर आपल्या पितरांसाठी ठेवली आहे तर त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पूर्वजांचं नाव घेऊन स्मरण करू शकता किंवा मग नाव माहिती नसेल तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र पण म्हणू शकता. आणि ती जी खीर ठेवलेली आहे तर ती दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपण जो दिवा प्रज्वलित केला आहे दक्षिण दिशेकडे तोंड करून, हा दिवा मग आपल्याला कणकेचा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली हा दिवा टाकायचा आहे. आणि हे जे जे आपण ग्लास भरून पाणी ठेवलं आहे तर ते पाणी जे आहे तर तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकता. तर असा जो उपाय आहे तर आपण कावळ्याला जी ही वस्तू खायला ठेवली तर आपल्या घरामध्ये कितीही जुना कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होतो. आपल्या घरातील दिवस जे आहेत तर ते सोन्यासारखे दिवस येत असतात. म्हणून मग आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. त्याचबरोबर आपण कावळ्याला जी वस्तू खायला देत असतो त्याचबरोबर आपल्याला गाईला पण एक वस्तू खायला द्यायची आहे. गाईमध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो, म्हणून मग आपण पितरांना देवांची कृपा होते, म्हणून मग गाईला जी वस्तू खायला आपण घालत असतो, गाईची आपण सेवा करत असतो, तर गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून आपण दररोज आपल्याकडून सगळ्या देवांची सेवा होत नाही, म्हणून ज्यावेळेस आपण 33 कोटी देवी देवतांना खायला घालत असतो, म्हणजे ज्यावेळेस गाईला आपण खायला घालतो त्यानंतर मग 33 कोटी देवी देवतांना खायला घालत असतो. मग घरामध्ये ज्यावेळेस आपल्या पितर नाराज असेल तर मग घरामध्ये आपण कितीही देवी देवतांची पूजा केली किंवा काही सेवा केल्या तरीही त्याचा काही आपल्याला फरक होत नाही. पण आपण आपल्या पूर्वजांची जर सेवा केली, आपले पूर्वज जर आपल्यावरती तृप्त असतील तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या अडचणी निर्माण होत नसतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, पितृपक्षामध्ये गाईला पण आपल्याला खीर म्हणा किंवा मग तुम्ही चपाती बनवली असेल तर चपाती खायला देऊ शकता. तर असे उपाय केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतच असतात आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आणि आपले पूर्वज जर आपल्यावरती तृप्त असतील तर घरातील सगळ्या समस्या मग दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग असे जे उपाय आहेत तर ह्या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला दररोज हे उपाय करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक दिवस जरी हा उपाय केलात तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा मग श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.